नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या फुरसुंगी येथे एक भव्य दिव्य मैदान आयोजित केलं आहे आणि मित्रांनो, या मैदानात अखंड महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंदकेसरी bakasur येणार आहे. तर मित्रांनो, सर्वांना अ, एक अ, आतुरता असते की सप्त हिंदकेसरी bakasur कोणता नंदी पळणार आहे. तर मित्रांनो, यावेळी एक नवीन नंदी आहे. तर मित्रांनो, त्याआधी आपण जाणून घेऊ की फुरसुंगी मैदानात एक नवीन नियम लागू केला आहे. तो नियम म्हणजे नाशिक रिंगी या मैदानात या छकड्याला परवानगी दिली नाही तर सातारा छकडे आहेत त्या छकड्याने तुम्ही तुमचे नंदी पळू शकता. हा निर्णय ठामपणे घेण्यात आला आहे, कारण कुठेतरी अ, नाशिक रिंगे कमी वजनाच्या असतात आणि सातारा छकडे जास्त वजनाचे असतात. त्याच्यामुळे सातारा छकडीवर जे नंदी पळतात त्यांच्यावरती निर अ, त्यांच्यावरती अन्याय नको म्हणून हा कुठेतरी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, चला तर आता आपण bakasur पायरा जाणून घेऊ की कोण आहे bakasur उद्याचा पायरा. तर कुटवडच्या राजासोबत उद्या सप्त हिंदकेसरी bakasur पळणार आहे आणि हा सुद्धा नंदी सध्या टॉपमध्ये पळतोय. पण मित्रांनो, हा नंदी जर bakasur उद्या पळणार आहेच, त्याच्यामुळे तो अजून उजेडास येईल, कारण त्याचासुद्धा स्पीड चांगला आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, सप्त हिंदकेसरी bakasur जे नंदी पळतात ते नंदी उजेडास येतातच. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि हा उद्याचा पायरा फिक्स आहे, त्याच्यामुळे कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला चांगला असं सपोर्ट करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, उद्याचं फुरसुंगी मैदान जर तुम्ही मैदानात आला नाही तर live वरती नक्की बघा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.